Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
परराज्यातून मुक्ताईनगर तालुक्यात अवैधरित्या गुटख्याची मोठ्या प्रमाणावर तस्करी होत आहे. यासह इतर अवैध धंदे देखील सुरू असून याची सखोल चौकशी करण्यात यावी, अशा मागणीचे निवेदन शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक सुनील पाटील यांनी केले आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, मुक्ताईनगर तालुका हा महाराष्ट्र व मध्य प्रदेश सीमेवर असल्यामुळे गुटखा तस्करांसाठी प्रमुख मार्ग ठरत आहे. विशेष म्हणजे स्थानिक पोलीस व अन्न औषध प्रशासनातील काही अधिकारी तस्करांशी अर्थपूर्ण साटेलोटे करून तस्करीला पाठिंबा देत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. नुकतेच 2 ते 3 दिवसापूर्वी सुमारे 2 कोटी रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला. याआधीही लाखो रुपयांचा गुटखा तस्करीसाठी पकडण्यात आला आहे. विशेष म्हणजे जळगाव येथून येणाऱ्या पथकाने ही कारवाई केली, परंतु स्थानिक पोलिसांनी या कारवाईकडे दुर्लक्ष केल्याचे दिसून येते. दुसरीकडे बोदवड तालुक्यातील शिरसाळा देखील गुटखा वाहतुकीवर कारवाई करण्यात आली, परंतु ते प्रकरण देखील दाबण्यात आल्याची चर्चा देखील या परिसरात होत आहे. दरम्यान अवैध गुटख्याच्या तस्करीत मोठे रॅकेट सक्रिय असून स्थानिक पोलीस व अन्न व औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात यावी व दोषींवर कडक शासन व्हावे, अशी मागणी करण्यात आली आहे. दरम्यान कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा सुनील पाटील यांनी निवेदनातून केला आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.